नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत पावभाजी. तर ती पण ना आठ लोकांसाठी जास्त प्रमाणात. मग त्यासाठी साहित्य आपल्याला किती हा पा लागेल हे आपण आज परफेक्ट प्रमाणात पाहणार आहोत, वजनी प्रमाणात भाज्यांचं प्रमाण ते. तर तुम्ही पाहू शकता आपले पावभाजी पावभाजी किती छान झालेली आहे. तर इथे ना मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, एक गाजर घेतलेले आहे, बीट ना छोटं घेतलं आहे एक, तुमचं जर मोठं असेल तर तुम्ही अर्धं घ्या. आणि फ्लावर ना त्याच्या देठासहित पाव किलो घेतलेला आहे, देठ काढून मग तो थोडा कमी झालेला आहे. आणि इथे ना वटाणे माझ्याकडनं मटार नव्हता, मग मी काय केलं रात्रीच वटाणे पाण्यात रात्रभर भिजायला टाकले. मग ते भिज एक वाटी वटाणे भिजायला घातले, त्याचे दोन वाटी भिजून तयार झाले. तर हे झालं भाज्यांचं प्रमाण. तर तुमच्याकडचं मटार असेल तर तुम्ही तो मटार घ्या, नसेल तर असे वाटाणे रात्रीच भिजायला घाला जर तुम्हाला सकाळी पावभाजी करायची असेल तर. आणि फ् फ्लावर बीट आहे ना ते पण खिसून घ्या. बी बीटाचे जर तुम्ही तुकडे टाकले ना तर ते लवकर मॅश होत नाही शिजल्यानंतर, तसेच तुकडे राहतात, म्हणून खिसून घ्या बीट. आणि बटाट्याचं पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साल काढून घ्या, मी साल काढत नाही बटाट्याचं कधी, म्हणून मी तसंच बटाटं घेतलेलं आहे फोडी करून सालासहित. तर हे भाज्या आधी सर्व कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व भाज्यांना आपण शिजायला टाकूया. तर कुकरमध्ये मी या सर्व भाज्या टाकते आणि ह्या भाज्या बुडतील ना एवढं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकलं की आपली पावभाजी पातळ होईल. तर ह्या भाज्या बुडतील एवढंच पाणी टाकायचं. अंद मला अंदाजे ना दीड तांब्या पाणी लागलं. आता तांब्या लहान मोठा असतो प्रत्येकाचा, त्याचं काही एक अंदाजे पाऊण लिटर पाणी लागलं मला एवढ्यासाठी. एक तांब्या छोटा आहे माझा, त्यामुळे म्हणा दीड तांब्या लागला मला. आणि याच्यातच मी आता ह्या भाज्यांना लागेल एवढं मीठ आणि पावभाजी मसाला टाकते. तर आपण नंतर बी मीठ वापरणार आहोत, त्यामुळे एक मोठा चमच्याभर मीठ टाकले आता भाज्याच्या प्रमाणात. आणि पावभाजी मसाला दोन चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे शिजताना पण. आणि नंतर पण आपण पावभाजी मसाला मीठ आणखीन पण नंतर भाजी करताना टाकणार आहोत. तर आता फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं ठेवला आपला कुकर, आपले भाज्या शिजल्यात. तर आता काय करू, आपल्याला भाज्या व्यवस्थित मॅश करण्यासाठी ह्याचं पाणी पाणी एकीकडं काढू आपण आणि भाजी एकीकडं काढून घेऊ. आता असं पाणी निघायचं नाही म्हणून मी काय करते, भाजी ना दुसऱ्या एका भांड्यात काढून घेते भाज्या त्या शिजलेल्या, आणि पाणी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मॅशरने मॅश करता यावं. आणि ते पाणी आपण नंतर भाजीला वापरणार आहोत, दुसरं पाणी वापरण्याऐवजी हेच पाणी वापरणार आहोत, त्यामुळं आणि पौष्टिक पाणी आहे, आता हे काय आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. तर माझं भांडं जरा छोटं पडलं, मी आता कशात तरी थोडंसं काढून निम्मं निम्मं करून हे मॅश करून घेते. तर तुम्हाला जर एकदम गाळं आवडत असेल तर तुम्ही चांगलं व्यवस्थित मॅश करून घ्या, पण मला ना असं वाटाणा थोडा थोडा तसाच अर्धा कच्चा आवडतो, तसाच जास्त असं मॅश केलेली आवडत नाही पावभाजी, तर मी थोडी मोठाडच ठेवलेली आहेत. तर आता पाणी आपलं त्याच्यात टाकून घेऊ आपण बसल तेवढं, आणि नंतर आपण भाजीला टाकणार आहोत. घट्ट पातळ बघून आणखीन लागलंच तर आपल्याला आणखीन एक वाटीभर पाणी लागेल, नाही तर एवढंच पाणी आपल्याला बास होईल. तर आपण ना हे पाणी थोडंसं टाकून हे मिक्स करून घेऊ, नंतर भाजी टाकायला आपल्याला ते लागेल म्हणून.
आणि इकडे तोपर्यंत कढईत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून घेतली आहे, शिमला मिरची कट करून घेतली आहे. तर आता टोमॅटो पण मी पाव किलो घेतलेला आहे, कांदा पण पाव किलो घेतलेला आहे, परत टोम शिमला मिरची पण आपण पाव किलोच घेतलेली आहे. तर एक अंदाजे मोठ्या तीन होते शिमला मिरची, कांदे पण मोठे तीन होते आणि टोमॅटो जरा छोटे होते म्हणून चार घेतले, पण वजनात ते पाव पाव किलोच होते. आणि इथं लसूण अद्रकची पेस्ट घेतली, मीठ घेतलं, लाल तिखट, पावभाजी मसाला आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. तर हे चमच्याच्या प्रमाणात म्हणलं तर आता हे तीन ते चार चम ती एक तीन चमचे असेल आपलं लाल तिखट, तीन चमचे, तीन चमचे आपला पावभाजी मसाला, दोन चमचे कसुरी मेथी आणि मीठ एक चमच्याभर घेतलं आहे. मगाशी पण आपण मीठ टाकलं होतं भाज्या शिजताना. आणि जिरे स तुम्हाला सामानात दाखवताना विसरले मी जिरे दाखवायचे, नंतर जिरे टाकले तेलात. तेल गरम झालं की जिरे टाकले, जिरे फुलले की नंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि हे लसूण अद्रकची पेस्ट पण चांगली आपली तेलात परतले की त्यात आपण जो कांदा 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 टोमॅ आणि शिमला मिरची मी ना चॉपरमध्ये बारीक करून घेतले, त्याच्यामध्ये छान बारीक झालेली आहे. असं हाताने जरा मोठीच राहते, मग चॉपरमध्ये व्यवस्थित बारीक होती. आणि टोमॅटोची ना प्युरी करून घ्यायची, अशी टोमॅटो बारीक कट करण्यापेक्षा ना प्यु मिक्सरवर त्याची बारीक प्युरी केली की ते छान एक जीव होतं. तर आता कांदा टाकला का नाही गॅस मोठा करायचा आणि थोडं आता ना आपण शिजताना मीठ टाकलं होतं, मग ते राहिलेलं सर्व मीठ आता कांद्याबरोबर टाकायचं, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. आणि फुल गॅसवर एक तीन ते चार मिनटं परतायचा, असा कलर चेंज होईस तर कांद्याचा कच्चेपणा जाऊस तर आणि तेल सुटूस तर कांद्याला. तर कांदा आपला व्यवस्थित परतला आहे तेलात. आता आपण ना या स्टेजला ह्याच्यात ना शिमला मिरची टाकूया. तर शिमला मिरची टाकल्यास पण गॅस मोठाच ठेवायचा आणि शिमला मिरची टाकल्यास पण एक तीन चार मिनटं ते शिमला मिरची चांगली परतायची, तिचा असा कच्चेपणा जाऊस तर. तर एक तीन चार मिनटं तुम्ही पाहू शकता शिमले शिमला मिरची पण मस्त परतले तेलात. आपण आता या स्टेजला ह्याच्यात आपण जी टोमॅटोची प्युरी करून ठेवली ना ती घालूया. तर टोमॅटो असे लाल बुंद घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला कलर छान येतो. बीट घातल्यामुळं पण का भाजीला कलरच्या आपल्या लाल छान येतो. आणि आपले टोमॅटो लाल होते, बीट पण होतं, त्यामुळे आपण काश्मीरी मिरची पावडर घेतली नाही, नव्हती पण ती माझ्याकडे म्हणून मी घेतली नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कलरसाठी ती घेऊ शकता. तर त्यांनी आपल्या भाजीला छान कलर येतो, पण माझ्याकडे नव्हती ती. तर आता आपण टोमॅटो टाकल्यास पण एक तीन ते चार मिनटं छान परतलं, त्याचं तो टोमॅटोचं सर्व काही असं पाण्याचं प्रा प्रमाण त्याचं हे आटून दिलं. तुम्ही पाहू शकता तेल सुटले मस्त आपलं हे परतले तेलात. आता आपण एक चार मिनटं आणखीन. आणि आता ना या स्टेजला आपण याच्यात आता कोरडे जे मसाले घेतलेत का आपण ते टाकूया. आपला पावभाजीचा मसाला मगाशी आपण शिजताना दोन चमचे टाकलं होतं ना, आता एक तीन चमचे असेल हा. आणि लाल तिखट खूप तिखट आहे म्हणून हे पण मी तीन चमचेच घेतलेलं आहे. आता तुमचं तिखट किती तिखट आहे त्यावर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर आता हे चांगले परतले मसाले पण आपल्या ह्याच्यात, कांद्या टोमॅटो आणि शिमला मिरचीच्या ह्याच्यात. आणि आता याच्यातनं आपण जी मॅश करून ठेवलेली पावभाजी आहे ना ती पावभाजी टाकूया. भाज्या आपल्या शिजलेल्या मॅश करून ठेवलेल्या त्या भाज्या आणि जे पाणी आपण बाजूला काढलं होतं का ते पण पाणी आपण याच्यात टाकून घेतले. तर एवढं लागलं आहे आपल्याला. आणि जरी आणखीन शिजल्या एक पाच मिनटं आपण बारीक गॅसवर आता ह्याला शिजून देणार आहोत. जर आपल्याला घट्ट वाटली तर आणखीन वाटीभर पाणी गरम करून तुम्ही याच्यात टाकू शकता, पण काही आवश्यकता वाटत नाही, एवढं बस होईल वाटते मला. जर लागलंच तर नंतर आणखीन टाकता येईल. तर मिठाचं तिखटाचं प्रमाण परफेक्ट झालं आहे आपलं. पाण्याचं पण काही वरून टाकावं लागलं नाही आपल्याला काहीच, वरून थोडे टेस्ट करून पाहिली मी. तर आता या स्टेजला ह्याच्यात आपण कसुरी मेथी आणि आपली कोथिंबीर बारीक कट केलेली ती पण टाकूया आणि गॅस बारीक करून पाच मिनटं ह्याला आपण चांगलं शिजून देऊया, म्हणजे आपली भाजी छान शिजली जाईल, मसाले त्यात एकजीव होतील सर्व काही भाज्यामध्ये. तर एक पाच मिनिटांनी आपली भाजी तयार होती आता शिजल्यानंतर. तर खूप छान टेस्ट आणि त्याचा वास पण खूप मस्त येत आहे. खूप छान झाली आहे आपली भाजी. मग कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर माझी पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता मी गरम गरम खायला घेणार आहे, त्याच्यामुळे अशी घ घट्टच बरी आहे. जर तुम्हाला जर थोड्या वेळाने खायला वेळ असेल तर मग परत डबल गरम करताना पाण्याचं प्रमाण कमी होतं, मग तुम्ही आणखीन एक वाटीभर पाणी गरम करून टाका त्याच्यात वेळ असेल तर. आपण पाव भाजून घेऊया मसाला पाव. थोडे माझ्याकडे बटर नव्हतं आज, त्यामुळे मी तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यात थोडीसं पावभाजी मसाला आणि थोडी कोथिंबीर टाकून पाव अशामधून कट करून थोडे खरपूस असे भाजून घेणार आहे. तर भाजीला पण ना मी तेल वापरले. तुम्हाला तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही बटर तेल दोन्ही मिक्स करून वापरू शकता, पण माझ्याकडे विसरलं होतं आणायचं, म्हणून मी तेलातच पावभाजी केलेली आहे आणि पावाला तूप लावलेलं आहे बटरऐवजी. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी पावभाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.